2 जानेवारी रोजी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्यावर आश्वी येथून शिर्डीत येत असताना त्यांच्या कारला अडवून प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यात हे दोघांनाही जखमी अवस्थेत संगमनेर येथील मेडिकवर हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या हल्ल्यात सचिन चौगुले यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असून अमानुषपणे मारहाण करण्यात आली, तर त्यांच्या डाव्या पायावर एकाच वेळी 7 ते 8 हल्लेखोर मारहाण करत असल्याचं चौगुले यांनी दिलेल्या माहितीत सांगितलंय. यात त्यांच्या पायाला तर आरणे यांच्या हाताला गंभीर दुखापत झाल्यानं 10 दिवस रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानं ते शिर्डीत येताच या दोघांचाही मित्रपरिवार आणि कुटुंबानं पुष्पवृष्टी करत फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केलंय. दरम्यान सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या अशा शिर्डीतील दोन वाघांवर असा भ्याड हल्ला करून त्यांचा आवाज बंद होणार नाही, त्यांच्या पाठीशी श्री साईबाबांचा आशीर्वाद असल्यानं ते पुन्हा जोमानं कामाला लागतील अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आहे. कोणी किती घासले, कोणी किती उभे जळले तरी माझ्या लेकरांना काही होणार नाही.
असं जे लोक गोरगरिबासाठी कष्ट करत्या, त्यांच्यासाठी झटून जात्या आणि त्या लोकांना, त्या लोकांच्या पाठीमागं ज्या लोकांचे कामं झाले किंवा ज्या लोकांचे कामं करीत असताना जो त्यांनी प्रामाणिकपणा दाखवलेला असतो त्या लोकांचे आशीर्वाद त्या लोकांच्या पाठीमागे राहतात. आणि जरी कितीही मोठा हल्ला झाला आणि काही जरी झालं, जे लोक खरोखर प्रामाणिकपणाने निष्ठेने कामं करतात त्या लोकांना कधी काही होऊ शकत नाही. जे आणि ह्या ज्या गोष्टी आहे या मतदारसंघाच्या, आपल्या शिर्डी मतदारसंघ म्हणजे आपला साईबाबांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये आमची प्रामाणिक इच्छा आहे, कोणी चांगलं करत असेल कोणी त्याला नाव ठेवणार नाही किंवा कोणी कोणाला काही बोलणार पण नाही ना. तुम्ही सगळ्यांचे गोरगरिबांचे कामं करा, त्या लोकांसाठी झटून जा, त्यांच्यासाठी कोणताही गाव असो, आज प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती आहे का एखाद्या समजा आता एक माझं निघोज गाव आहे, निघोज गावामध्ये 10 लोकांचे कामं झाले असतील, बाकीचे 100 कुटुंबाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही ना. पण तुम्ही जर असं 10 कुटुंबांनी त्या 100 लोकांवर जर हॅमरिंग करत असाल, या प्रत्येक गावात हा उद्रेक आहे, पण लोक कोणीही बोलत नाही. का बोलत नाही? लोकांना वाटतं आपलं आपलं आपण बरे आणि आपला प्रपंच बरा, म्हणून लोक बोलत नाही. पण असं कुणीही करू नये. आमचे नेते मंडळी पण आणि आम्ही पण, आम्ही कार्यकर्ते पण, आम्ही असं म्हणतो का तुम्ही सगळ्यांचे कामं करा, तुम्ही सगळ्यांना पुढे घेऊन चला. लोक कोणी कोणाशी द्वेष भावना मत्सर काही जाणवणारच नाही ना. आणि शिर्डीचा श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र आपला अख्खा जग त्याचा अनुभव घेतोय आणि आपण आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये असे जर भ्याड हल्ले होत असेल, त्याच्यापासून गोरगरिबांना काही त्रास होत असेल तर ते कधीही ती गोष्ट मतदारसंघ मान्य करणार नाही. तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चला, सगळ्यांचे काम सोडवा, गोरगरिबाला कुठेही अडचण येऊ देऊ नका. किती मोठमोठे प्रश्न आपल्या शिर्डीमध्ये प्रलंबित आहेत. शिर्डी संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न असोत, शिर्डी संस्थांमध्ये शिर्डीला आपले जे हार फुलं जात होते ते हार फुलं आज बंद होऊन किती दिवस झाले, किती शेतकरी देशोधडीला लागले याचा कोणी विचार करायला तयार नाही. आणि कुठल्या गोष्टीमध्ये जर कोणी काही बोलत असेल आणि त्यांच्यावर जर अशा पद्धतीने हल्ले होत असेल तर ती गोष्ट तुम्ही जरी समजा तुम्हाला वाटत असेल आम्ही दबाव टाकून या गोष्टी सगळ्या झाकून नेल्या, दोन लोकांना मारलं म्हणजे सगळे लोक त्याच्यापासून भयभीत होऊन बाजूला जातील. माणूस भयभीत होऊन पूर्वी जात होता बाजूला, आज तो जाऊ शकत नाही. तो जरी आज बोलत नसला तर सचिन भाऊ आणि सुरेश भाऊ हे खरोखर दोन वाघ आहेत. त्यांनी त्यांच्यासाठी काही नाही मागितलं.
त्यांनी ते दोघं आम्ही आज 6-7 वर्षापासून त्यांचं पाहतोय, हे मदन भाऊ आहेत. या लोकांनी अहो काय नाही, यांचे प्रपंच काय खूप मोठे प्रपंच नाही, पण लोकांची गोरगरिबाची सेवा व्हावी, त्यांना कोणालाही दवाखान्याची अडचण येऊ नये, शैक्षणिक संस्थेमध्ये अडचण येऊ नये म्हणून कितीतरी लोक कष्ट करतात. आणि कष्ट करून जर त्यांच्यावर असा भ्याड हल्ला होत असेल, माझ्यासारखा कार्यकर्त्यांनी असे असंख्य कार्यकर्ते या गोष्टीचा जाहीर निषेध करतात आणि सगळ्यांनी या गोष्टीतून समजून उमजून सरळ मार्गाने पुढे चालावा अशी आमची जनसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि या सुरेश भाऊ आणि सचिन भाऊला साईबाबांनी असं खूप मोठं पाठबळ द्यावं तर त्यांच्या हातून खूप गोरगरिबांची सेवा करत राहू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हरी ओम साईराम, नर्मदे हर.
हा आनंद एकदम न उमजणारा व न समजणारा आनंद आहे. या आनंदात आम्ही सर्वजण, त्यांचे मित्रपरिवार व सर्व त्यांच्या घरचे लोक सर्व आनंदित आहेत व सर्वांना बाबांनी सर्वांना सुखरूप घरी, दोघांना सुखरूप घरी आणलं, हेच आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.
बाबांच्या नगरीमध्ये राहतो. श्रद्धा आणि सबुरी ही बाबांनी शिकवण दिलेली. जे आमचे शिर्डीचे शहराध्यक्ष सचिन भाऊ चौगुले आणि आमचे सुरेश भाऊ आरणे यांच्यावर जो दोन्ही ते भ्याड हल्ला झाला, त्याच्यातून ते सुखरूप वाचून आज ते त्यांच्या घरी आलेले आहे. आज ते आल्यानंतर आम्हाला सर्वांना फार आनंद होत आहे. सदर घटनेमध्ये 10, 9-10 आरोपी आहे, त्याच्यामधले फक्त दोनच आरोपींना अटक झालेली. उर्वरित आरोपींना काय अजून अटक झालेली नाही आहे. आम्ही पोलिसांना, DY ऑफिसला वेळोवेळी कळवलेलं आहे का जे उर्वरित आरोपी आहे आणि जो मुख्य सूत्रधार आहे याला अटक झाली पाहिजे, तरी अद्याप तो त्यांना अटक झाली नाही. त्यांना जर तत्काळ अटक झाली नाही तर आम्ही आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आणि सर्व जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष यांच्यातर्फे या कडक आंदोलन करणार आहोत. प्रसंगी आम्ही दोन्ही पोलीस स्टेशनला उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. तरी आमची त्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे का त्यांनी जे आरोपी फरार आहे त्यांना अटक करावी.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र जोपासलेला आहे आणि जर शिर्डीसारख्या मतदारसंघामध्ये जर काँग्रेसचे दोन नेते सचिन भाऊ चौगुले आणि सुरेश भाऊ आरणे यांच्यावर जीव घेणे बॅड हल्ला होत आहे, तरी असं शिर्डी मतदारसंघात बाबांच्या नगरीत व्हायला पाहिजे नाही. तरी पण ते झालं ठीक आहे, इथून पुढे अशी गोष्टी व्हायला नाही पाहिजे. जर आता इथून पुढे जर असं झालं तर आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत आणि जर याच्या पलीकडे जर आता जर त्यांच्या केसांना धक्का लागला तर आमच्या केसाला धक्का लागेल. आम्ही पण कायद्याचं रक्षण करणारे माणूस आहोत आणि आम्हाला कायदा तुम्ही प्रशासनाने हातात घेऊ नये ही तुम्हाला विनंती आहे. आणि आत्तापर्यंत जे 2 आरोपी अटक झाले आहेत, आत्तापर्यंत ते 10 आरोपी फरार आहेत.
तरी प्रशासनाला आमची विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर त्या 10 आरोपींना अटक करावी अशी आमची प्रशासनास विनंती आहे. मला असं वाटतंय की सचिन भाऊ आणि सुरेश भाऊ यांचा दुसरा जन्म झालेला आहे आणि त्याचा आनंद आमच्या जीवनात मावत नाही. आणि सचिन भाऊ हे दोन आमचे शिर्डीतले वाहक आता तरी साईबाबांच्या नगरीत बाबांनी त्यांना बोलवलं आहे आणि त्यांच्या हातातून गोरगरिबांची कामे व्हावेत म्हणून त्यांना सुखरूप बाबांनी शिर्डी नगरीमध्ये आणले आहे आणि त्याचा आनंद म्हणून आम्ही फुलांची चादर आणि फुलाची अक्षता म्हणून भाऊंच्या अंगावर उलटली आहे.
असं सांगणार की जो बॅड हल्ला झाला आहे त्याच्यातली मेन गोष्ट म्हणजे जे दोन आरोपी आहेत त्यांच्या बी सोबत जे होते त्यांना लवकरात लवकर अटक करावी, कारण आम्ही पण कायदा पाळणारे लोक आहोत आणि जर याच्या पुढे जरी काही होऊ, त्यांना केसांना धक्का लागू किंवा अंगाला खरड येऊ, याच्या पुढे कायदा आम्ही पण हातात घेऊ. हे जे बॅड हल्ला करून जे लोकांच्या मनात भीती निर्माण करत होते आणि जे लोकांच्या मनात जे त्यांचं प्रेम होतं ते कधी कमी होणार नाही आणि याच्या पुढे ही अजून दुपटीने प्रेम वाढेल हे आम्ही सांगतो. आणि जे आमचे वाघ रिटर्न आले त्यांचा मनापासून आनंद व्यक्त करतो आणि सांगू शकत नाही इतका आनंद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला, त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा 25वे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क: साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number 9325926888 तसेच 9511908999.